हाय फ्रेंड्स हव आर यू आज आपण पाहणार आहोत इंग्लिश टू मराठी प्रोवब्स डे टू आडला हरी गाडवाची पाय धरी वेन इन ट्रबल वन होल्ड नास्ता येईना अंगण वाकडे इफ यू कॅन डान्स यू ब्लेम द कॉर्ट यार्ड ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी क्ले फॉर द वन्स हू फिड्स यू आपलं कार्य करत राहा वेळेत फळ मिळेल कीप डुईंग युअर वर्क यू विल रॅप द फ्रुट्स इन टाइम आपल्याच रानात मोर नाचला नाही द पिक डिडंट डी डान्स इन आवर ऑन फील्ड अडचणी येतील पण हार मानू नका ऑबस्टॅकल्स विल कम बट डोंट गिव अप किसा मोकळा पण मंजड एम्प्टी पॉकेट बट हॅवी हर्ट उत्साही माणूस नेहमीच फसतो अँड एुझियास्टिक पर्सन इज ऑलवेज डिसिवड नाव मोठं लक्षण खोटं बिग नेम बट फेक कॅरेक्टर जे न देखे रवी ते देखे कवी वेन द दे सन कॅन नॉट सी द पोईट कॅन सो फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रोव्हर्ब्स डे थ्री सो फ्रेंड्स व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद